हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुल देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 20 मार्च 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. रात्री उशिरा 2:23 द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे पुष्य नक्षत्र आहे. रात्री 10:38 आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. सायंकाळी 5 वाजेनंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल मित्रांनो. करण मित्रांनो वणीच करण आहे. दुपारी 1:20 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा 2:23 बहुकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य जो आहे तो मीन राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:44 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:49 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरि ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1945 प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे पुष्य नक्षत्रे अतिगंड योगे वनिज करणे एकादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोह पात दुरितक्षय द्वारसी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा आज दुपारी 1:20 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली ही जी धार्मिक सेवा आहे ही संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनू शकते. मित्रांनो, यानंतर मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले आहेत दिनांक 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3 आणि 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 20 आणि 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 26, 27, 30 एप्रिल दिनांक 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 20, 27 एप्रिल दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 20, 21 आणि 27. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3, 4 आणि 5. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 20, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 20, 27 एप्रिल दिनांक 5. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख निश्चित करावी. मित्रांनो, मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 1 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही, कारण भद्रा युग सुरू होत आहे. दिनविशेष मित्रांनो आमलकी एकादशी आहे. जे भक्तगण या एकादशी व्रताचे आचरण करत असतील त्यांनी उद्या नियमात राहून एकादशीचे व्रत जे आहे ते भगवान लक्ष्मीनारायणच्या चरणी अर्पण करायचे आहे मित्रांनो, आचरण करून. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तोही आपण पाहू शकता. अधिक माहितीसाठी मित्रांनो एकादशीसाठी 11 नियम त्या उल्लेख त्यामध्ये केलेला आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो दुपारी 1:20 नंतर भद्रा योग सुरू होत आहे. तेव्हा या काळानंतर 13:20 नंतर आपण महत्वाची जी कामे शक्यतो करू नका, कारण त्यात अपयश येण्याची शक्यता राहूच्या प्रभावामुळे असते मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता. फक्त पुढे चालून ते कधी बंद पडू नये याची खबरदारी घ्यायची आहे मित्रांनो, अन्यथा आपणास पुण्याऐवजी दोष लागण्याची शक्यता राहते मित्रांनो. जो राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत, या 1.5 तासाच्या काळामध्ये देखील आपण अत्यंत महत्वाची जी कामं आहेत ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून आपणास हमखास यश प्राप्त करता येईल मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास प्राप्त होते मित्रांनो. आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा मित्र, आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.